जत जिल्हा सांगली येथे पोलिसांची धडक कारवाई, सेहेचाळीस लाखाचा गांजा केला जप्त. बिळूर डोरली या गावात धडक कारवाई. जत जिल्हा सांगली येथे पोलिसांची धडक कारवाई करून सेहेचाळीस लाखाचा गांजा जप्त केला असून जत तालुक्यातील बिळूर व डोरली या गावात पोलिसांनी धडक कारवाई केलेली आहे. सोमवारी दोन ठिकाणी गांजाची शेती उद्ध्वस्त करून तब्बल सेहेचाळीस लाख रुपये किमतीचा गांजा जप्त करण्यात आला आहे. ही मोठी कारवाई उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंके यांच्या नेतृत्वाखाली जत पोलिसांनी केली. दोन्ही ठिकाणावर छापे टाकल्यानंतर बिळूर येथील आरोपी फरार झाला असून डोरली येथील संशयिताला पोलिसांनी ताब्यात घेतलेले आहे. जत तालुक्यातील बिळूर येथे गांजाच्या पिकाची लागवड सुरू असल्याची माहिती जत पोलिसांना एका खबऱ्याकडून मिळाली होती. या माहितीनुसार पोलीस निरीक्षक सूरज बिजले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांचे पथक तयार करण्यात आले. हे पथक बिळूरमधील कल्लाप्पा भाविकट्टी यांच्या डोन हद्दीत असलेल्या शेतात दाखल झाले. भाविकट्टी हे अंध असल्याने त्यांनी आपली जमीन कसण्यासाठी वाटेकरी ठेवले होते. मात्र या वाटेकरांनी तुरीच्या पिकात गांजाची मोठ्या प्रमाणात लागवड केली होती. पोलिसांनी तेथे छापा टाकल्यानंतर आरोपी पळून गेला. या ठिकाणाहून पोलिसांनी चारशे बहात्तर किलो गांजा जप्त केला, ज्यांची अंदाजे बाजारमूल्य किंमत आहे चाळीस लाख रुपये. या यशस्वी कारवाईमध्ये उपनिरीक्षक जीवन कांबळे आणि हवालदार राज सावंत, विनोद सकटे, तोही मुल्ला, योगेश पाटोळे यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. तर सायंकाळी डोरली येथेही छापा टाकला. सायंकाळी उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंके यांच्या नेतृत्वाखाली डोरली येथे हिवरे रोडवर असणाऱ्या मारुती रामू रुपनर यांच्या शेतावर छापा टाकण्यात आला. या ठिकाणी गोपनीय विभागाकडून मिळालेल्या माहितीनुसार गांजाची लागवड करण्यात आली होती. पोलिसांनी तेथून बारा पोती गांजा जप्त केला, ज्यांचे वजन साठ किलो होते. याची किंमत सुमारे सहा लाख रुपये होती. या कारवाईत सहाय्यक निरीक्षक बिराप्पा लातुरे, उपनिरीक्षक मनीषा नारायणकर, पोलीस कॉन्स्टेबल केरबा चव्हाण, प्रथमेश आयवळे, पार्वती चौगुले, वनखंडे यांच्यासह पोलिसांनी कारवाईमध्ये भाग घेतला होता. जत तालुक्यातील या दोन्ही मोठ्या कारवाईमुळे पोलिसांनी गांजाच्या अवैध लागवडीवर मोठा आघात केला आहे. अशा कारवाईमुळे जिल्ह्यातील अवैध धंदे रोखण्यास मदत होईल असा विश्वास पोलिसांनी व्यक्त केला असून या गांजाच्या कारवाईमुळे जत तालुक्यातील व सांगली जिल्ह्यातील अनेक नागरिकांनी जत पोलिसांचे तोंड भरून कौतुक केले.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.